जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो, सलग तिसऱ्या दिवशी उद्धव ठाकरेंच्या सभेचा एक अभूतपूर्व विक्रम, लोकांची अभूतपूर्व गर्दी पाहून कोकणात आमदारकी, स्थानिक स्वराज्य आणि लोकसभेच्या दृष्टीने उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक. ठाकरेंच्या गर्दीने भाजपसह शिंदे गटाचीही उडाली झोप. मित्रांनो, गर्दीचे व्हिडिओ होत आहेत सगळीकडे व्हायरल. केंद्रातून देखील उद्धव ठाकरेंना प्रचंड मागणी. नेमकी काय महत्त्वाचे अपडेट बघूया. उद्धव ठाकरे सध्या कोकणाच्या दौऱ्यावरती आहेत. लवकरच ते संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकसभा क्षेत्राचा दौरा करणार आहेत. यातच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. कोकणामध्ये आतापर्यंत जेवढ्या नेत्यांच्या सभा झाल्या, या सगळ्या नेत्यांच्या सभेला पुरून उरणारी उद्धव ठाकरेंची सभा काल कोकणामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये झाल्या. सलग सहा सभा आणि सलग सहा सभांचे रेकॉर्ड यावर यावेळी बघायला मिळाले. सत्ता नसताना ठाकरेंच्या सभेला होणारी गर्दी पाहता आगामी निवडणुकीमध्ये विरोधकांचा पालापाचोळा होईल अशी शक्यता आहे आणि उद्धव ठाकरेंची ही गर्दी पाहून सध्या सत्तांतर होणार हे आता नक्की झाले. याच वेळेस उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अनेक नेत्यांचे पक्षप्रवेश देखील झाले आणि सलग सहा सभांमुळे लोकसभा आणि विधानसभा संपूर्ण बदलला असून या भागात ठाकरेंचा एक नवा हुकमी एक्का या भागात निवडून येणार असंच वातावरण आहे. मित्रांनो, या गर्दीबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत नेमक्या शब्दात व्यक्त करा. धन्यवाद.